तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
इचलकरंजी येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मदन सीताराम कारंडे यांच्या प्रचारार्थ बोलताना निपाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील.
आज इचलकरंजी येथे महाआघाडीचे उमेदवार आदरणीय मदनजी कारंडे साहेब यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आमचे दैवत आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी इचलकरंजी नगरीमध्ये करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, सभेला उशीर झालेला आहे. मी एवढंच सांगतो, या वेळेला इचलकरंजीमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे. होणार की नाही आपण सगळ्यांनी हात वर करून सांगायचं आहे. अब नहीं तो कब नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. आणि वरुण राजाची सुद्धा हजेरी या ठिकाणी लागलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभ लक्षण या ठिकाणी आणि वरुण राजाने हजेरी लावलेली आहे. ज्या वेळेला साहेब येतात आणि पाऊस पडतोय तर काय होतंय आपल्याला मित्रांनो माहित आहे. त्यामुळे नक्की बदल इचलकरंजीमध्ये होणार यात शंका नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपला पक्ष, आपल्या पक्षाची कामं जे काय आहेत ते आणि उमेदवार यांचं कार्य घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आणि येणाऱ्या या 4-5 दिवसामध्ये आपण सर्वजण आपलं सर्व काही बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्या पक्षासाठी आणि मदनजी कारंडे साहेबांसाठी आपण या ठिकाणी द्यायचं आहे. अनेक लोक इथे येऊन प्रचार करत आहेत, परंतु वस्त्रोद्योगावरती कोणीही बोलत नाही. अनेक नेते इथे येऊन गेले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.